कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील नागाव समुद्रकिनाऱ्यावर खेळी नारळ फोडीची अनोखी स्पर्धा पार पडली आहे. गोवा, कोकण, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमधून या स्पर्धेत एकूण 32 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत भाग घेणारा प्रत्येक स्पर्धक हा वर्षभर खेळी नारळाच्या शोधात असतो. विशिष्ट अशा जाडीचा नारळ या खेळात वापरला जातो आणि एकमेकांवर नारळ आपटून ही स्पर्धा खेळवली जाते. या आगळ्या वेगळ्या अनोख्या स्पर्धेसाठी स्पर्धक वर्षभर वाट पाहत असतात. अशी ही स्पर्धा नागाव समुद्रकिनाऱ्यावर काल प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडली.
ही स्पर्धा आम्ही दरवर्षीच ठेवत आलो आहे. आतापर्यंत हे आमचं पाचवं सहावं वर्ष असेल. स्पर्धेला आम्ही दरवर्षी मोठ्या मोठ्या लेवलला नेत आलो आहे आतापर्यंत. आणि ही खेळी नारळ स्पर्धा असते. खेळी नारळ म्हणजे जशी करटी जाड असते असे जे सगळ्याच ठिकाणी भेटतात असे नारळ नसतात. हे नारळ काही विशिष्ट म्हणजे प्रत्येकाच्याच वाडीत खेळी नारळ असेल असं सांगता येत नाही. तर ही स्पर्धा आम्ही सगळ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि इकडे नारळ खोपडीचाच भाग आहे तर व्यवसाय म्हणून पण नारळाचा खप व्हायला पाहिजे त्याच्यासाठी पण ठेवत आलोय. दोन प्रकारे खेळी स्पर्धा खेळली जाते. एक हातावर नारळ आपटून खेळली जाते, तर दुसरी एक गडगडी प्रकारची एक स्पर्धा असते. एक खेळाडू इकडनं नारळ गडगडी फेकतो आणि समोरचा खेळाडू दुसरा नारळाने फटका मारतो. अशा दोन प्रकारच्या स्पर्धा या विभागात खेळल्या जातात.